बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक किशोर काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण दुसरे. आई निर्ल्याला आल्यानंतर आजोबाला सांगू लागली की मी आता नाचायला जाणार नाही. आजोबानं मारहाण सुरू केली. आईची लहान बहीण सुशीला हिला पण नाच शिकायला पाठवायचं असं ठरलं. सुशीला म्हणजे माझी मावशी. सुशीला मावशी त्यावेळी दहा किंवा अकरा वर्षांची असेल. ती तिसरी चौथी पास झाली होती. आई, जीजी आणि सुशीला मावशी हे सर्व आंध्र्याच्या पार्टीत गेले. आंध्र्याच्या पार्टीनं ठरवलं होतं की मराठवाड्यात फिरायचं. मराठवाड्यात कलेची इज्जत केली जाते असं म्हणत. आंध्र्याची पार्टी पश्चिम महाराष्ट्र फिरली होती. आता त्यांना मराठवाड्यात फिरायचं होतं. पार्टी फिरत फिरत धारूरला गेली. तिथं धारूरकर म्हणून वयस्कर व्यक्ती होती. तो दारू पण पित होता. पार्टीत रोज येऊ लागला. तो खूप श्रीमंत होता. आईच्या प्रेमातच पडला. त्याला आईचा स्वभाव देखील आवडायचा. म्हणून मग जीजीला धारूरकरांनी विनंती केली की जीजी, तुम्हाला असं फिरल्यानं नाचल्यानं काय मिळतं? चांगल्या पोरीचं कशाला तुम्ही हाल करता? राजाच्या राजकन्येसाठी शांता वाटली. हम्म तुम्हाला जेवढं फिरून नाचून मिळतं त्याच्यापेक्षा जास्त मी देतो, पण शांताला घरी घेऊन जा. तिला ह्या वातावरणात ठेवू नका. मग जीजी आई घरी आले. सुशीला मावशीला नाच शिकायला आंध्र्याच्या पार्टीतच ठेवली. त्यावेळी मी एक वर्षांचा असेन. मला मुडदूस झाला होता, म्हणून धनगराच्या उकिरड्यात पुरलं होतं. अशी अंधश्रद्धा होती की मुलाला मुडदूस झाला की धनगराच्या उकिरड्यावर ठेवून मुलाच्या अंगावर उकिरड्यावरचा कचरा टाकतात आणि मग थोड्या वेळानं बाहेर काढतात. असं केल्यानं मुडदूस जातो म्हणे. आईनं धारूरकरांची दारू सोडली. आईला धारूरकरांपासून दिवस गेले. आई बाळतीन झाली. मुलगा झाला. धारूरकरला खूप आनंद झाला होता. धारूरकर आठवड्यातून पंधरा दिवसातून त्यांच्या घरून म्हणजे धारूरवरनं नेरल्याला येत होते. कोंडीबाजोबाचा सर्व संसार धारूरकरच सांभाळीत होते. धारूरकर वयस्कर होते आणि दारूमुळे त्यांची प्रकृती खालावत चालली होती. आईनं धारूरकरांची दारू सोडली, पण फार उशीर झाला होता. दारूमुळं त्यांचं सर्व फुफ्फुस खराब झालं होतं आणि मग धारूरकरांचा मृत्यू झाला.
आईला परत नाचायला जावं लागणार होतं, कारण कोंडीबा आजोबाचं घर आईवरच अवलंबून होतं. घरात सर्व लहान होते. आता सुशीला पण नाच शिकली. ती पण दिसण्यास देखणी होती. जणू काही आकाशातली परी धर्तीवर उतरली आहे अशी. घरात चर्चा चालू होती. आता दोघी खूप कमावतील. सुशीला मावशीला या नाच गाण्याची सवय झाली होती. शेतातली सुगी जवळ आली होती. जिजीला माधवराव पाटलानं दिलेलं शेत नेरल्यातल्या नामदेवला बटईनं दिलं होतं. बटई म्हणजे नामदेवनं शेतात काम करून पीक काढायचं. झालेलं पीक अर्ध नामदेवला आणि अर्ध कोंडीबा कोल्हाट्याला. सुगीजवळ आली होती म्हणून जिजीला पार्टीत जाता येत नव्हतं, कारण सुगीच्या दिवसात जिजी शेत राखायला जायची, रात्री तिथंच झोपायची. जिजीचं वय झालं होतं, पण शरीरानं दणकट होती. चाळीस पंचेचाळीस वर्षांची जिजी असेल. जिजी पुरुषासारखी रात्री शेतात झोपायची आणि घरातले पुरुष बायांसारखे घरातच आयतं खात बसायचे. जिजीच्या स्वभावात काळानुसार बदल होत चालला होता. माधवराव पाटलाच्या काळात जिजीचा आवाज जरी आला तरी कलावती आजी कोपऱ्यात लपून बसायची. सर्व घराच्या भिंती थरथर कापायच्या. आता तीच कलावती आजी जिजीला वाटतील त्या शिव्या दी, कारण कलावतीच्या दोन मुली आता कमवायला आल्या. माझी आई आणि सुशीला मावशी काही दिवस सासूचे आणि काही दिवस सुनेचे या म्हणीसारखं जिजीचं झालं होतं. पण जिजीला हे सहन होत नव्हतं. जिजीचं आणि आजीचं नेहमी भांडण चालायचं. आजी जिजीला बरोबर जेवायलाच देत नसे. घरी मटण केलं की रस्सा आणि मटणाच्या दोन चार बोट्या शेतात जिजीसाठी पाठवायची. कधी चटणी तर कधी ठेचा. जिजी जेवण करायचीच नाही, पण भूक लागली की तीच चटणी भाकरी खात होती आणि पोटाची रिकामी खळगी भरायची. जिजी शेतातच नदीला आंघोळ करायची. गावात घरी पीक आल्याशिवाय येत नव्हती. शेतातली ज्वारी घरी आली, सुगी संपली, जिजीचं शेतात काम संपलं. आता जिजी शेतातून घरी आली. पार्टीत जाण्याची तयारी सुरू झाली. आई, सुशीला मावशी, दीपकला आणि मला सांभाळण्यासाठी जिजी. सेलूला थिएटर बांधलं होतं, तिथं निळाबाईच्या पार्टीत जायचं ठरलं. कोल्हाट्यांच्या पार्ट्यांचं असं गावोगावी फिरणं आता बंद झालं आहे. आता गावात एक थिएटर बांधतात. त्या थिएटरच्या बाजूलाच कलावंतांना राहण्यासाठी पाच सात खोल्या बांधतात. आंघोळ करण्यासाठी न्हाणी वगैरे सोय असते. ज्यानं थिएटर बांधलं तो थिएटर मालक. थिएटरच्या समोरच तिकिटाचं एक घर असतं. थिएटरच्या समोर चहा नाश्ता करण्यासाठी छोटंसं हॉटेल आणि पानपट्टीचं दुकान असतं.
एका थिएटरमध्ये चार ते पाच पार्ट्या उतरतात. प्रत्येक पार्टीला राहण्यासाठी एक खोली. प्रत्येक पार्टीला नाचण्यासाठी अर्धा ते पाऊण तास देतात. ज्याची पहिली पार्टी असते त्यांना शेवटी परत एक वेळेस नाचण्यास संधी देतात, कारण पहिली पार्टी साधारण रात्रीचे आठ किंवा नऊ वाजता सुरू होते. इतक्या लवकर बघे येत नसतात, म्हणून ही सोय. पहिल्या पार्टीची पंचेचाळीस मिनिटं झाली की घंटी वाजते. पहिली पार्टी स्टेजवरून उतरल्याबरोबर दुसरी पार्टी नाचण्यास सुरुवात करते. तर अशी प्रत्येक पंचेचाळीस मिनिटाला घंटी वाजते. पार्टी नाचण्याचा वेळ संपला की प्रत्येक पार्टी आपापल्या तबलापेटीची पूजा करतात, त्यांना फुलांचा हार घालतात. एका स्टेजवर चार पाच पार्ट्या असतील तर थिएटर बंद होण्यासाठी रात्रीचा साधारण एक तरी वाजतोच. थिएटर बंद झाल्याबरोबर सगळ्या प्रेक्षकांना थिएटर बाहेर जावं लागतं. रात्री बाराच्या नंतर किंवा एकच्या नंतर बैठक सुरू होते. चार पाच माणसांचा ग्रुप असतो. बैठक म्हणजे चोखंदळ प्रेक्षकांची सोय. असे प्रेक्षक जादा पैसे देऊन विशिष्ट पार्टीची किंवा विशिष्ट कलावतीचा नाच करतात. या बैठका रात्री एक नंतरच रंगतात. त्या बैठकीचा रेट तीनशे रुपयांच्या वर असतो. त्या बैठकीत त्याचे चार पाच मित्र येऊ शकतात. एक वाजल्यापासून बैठक सुरू होते, म्हणजे नाच गाणे पहाटे पाच पर्यंत देखील चालू शकते. नंतर ते प्रेक्षक निघून जातात. बैठक आपापल्या खोलीमध्ये होऊ शकते किंवा स्टेजवर सुद्धा. जेवढ्या रुपयांची बैठक झाली त्यापैकी अर्धे रुपये थिएटर मालकाला द्यावे लागतात आणि अर्धे पार्टीतले लोक हिश्शाप्रमाणे वाटून घेतात. नाचणाऱ्या बाया रात्रभर नाचून नाचून थकून जातात. एखाद्या नाचणारीला झोप आली तरी तिला बळच नाचावं लागतं, पण ती सांगणार कोणाला? नवीन नाचणारी असेल तर तिला असलं जीवन नकोसं वाटतं, पळून जावंसं वाटतं. पण नंतर हळूहळू तिला सवय होऊन जाते. सर्वजण सकाळी अकरा वाजेपर्यंत झोपतात. नंतर उठून आंघोळी वगैरे करतात. दुपारचं जेवण करून पुन्हा झोपतात किंवा गाण्याचा नाचण्याचा सराव करतात. स्टेजवर नाचणाऱ्या नाचत असताना बघे नाचणारीला पैसे देतात. कडी वाजवणारा त्या बघ्यांकडे पैसे आणत असतो आणि नाचणाऱ्या बाईच्या ते स्वाधीन करतो. पैसा घेताना नाचणारीला वेगवेगळ्या चालीत नाचून पैसा घ्यावा लागत असतो. अशीच एक चाल म्हणजे घोडा. घोडा नाचत असताना खूप त्रास होतो. घोडा नाचणं म्हणजे दोन पायावर बसून घोड्याच्या चालीसारखं नाचायचं. घोडा नाचताना मांड्या दुखतात.
कधी कधी कमान करून बंदा रुपया कपाळाला चिकटवून घ्यायला लावतात. अशावेळी सकाळी कंबर फार दुखते. कधी बघ्याला एखादी नाचणारीण आवडलीच तर तो बघ्या कडीवाल्याजवळ एक एकच्या दोन दोनशे नोटा देऊन ठेवतो आणि नाचणाऱ्या बाईला पळत येऊन एक एक न्यायला लावतो. त्यामुळं बाईची स्टेजवर पळापळ सुरू होते. ती नाचणारी स्टेजच्या मागच्या पडद्यापासून ते स्टेजच्या कटड्यापर्यंत पळत येऊन एक एक रुपया घेत असते. कडीवाला स्टेजच्या खाली कटड्याजवळ उभा असतो. नाचणारी पळत पळत एक एक रुपया घेत असताना ढोलकीवाला आणि तबलेवाला एकाच चालीत मोठमोठ्यानं वाजवीत असतात आणि बाकीच्या सर्व नाचणाऱ्यांनी एकाच तालात पायातले घुंगरू मोठमोठ्यानं वाजवून साथ करतात. स्टेजवर असा मोठमोठ्यानं आवाज घुमत राहतो. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं तरी त्या नाचणारीला ही कसरत करावी लागते. शेवटी नाचणारी थकून जाते, पण रुपये देणारा थकत नाही. त्याचा आनंद त्या रुपयांच्या मस्तीतच असतो ना. रुपया माणसाला नाचवतो म्हणतात तो असा. सेलूच्या थिएटरला चार पाच पार्ट्या होत्या. सुशीला मावशी नाच चांगला करायची. जवानीत आली होती, शहाणी झाली होती. आईची आणि सुशीला मावशीची कमाई सुरू झाली. सुशीला मावशीसाठी जिजीजवळ चांगली चांगली श्रीमंत माणसं येऊन विचारायची की सुशीलाला घरी ठेवा, पण जिजी तयार होत नसे. कारण आता चांगला अनुभव आला होता की घरी नाचणारीला ठेवतात, पोर झालं की सोडून निघून जातात. माझ्या आईचं असंच झालं होतं. म्हणून आईनं पण आता याच कलेत प्रगती करण्याची तयारी केली. आईच्या आता चांगलं अंगवळणी पडलं होतं. ती आता धीट झाली होती. आता मनातली भीती निघून गेली होती. पार्टी बघण्यासाठी सेलूचे प्रतिष्ठित लोक येऊ लागले. कलेची कदर करू लागले. सेलूचे सोपानराव गोळेगावकर हे रोज येऊ लागले. घरचे खूप श्रीमंत, दोनशे ते तीनशे एकर जमीन, लग्नाची बायको होती, पण मूल नसल्यामुळे सोपानराव खूप दुःखी होते. सोपानरावला सुशीला मावशी खूप आवडायची. वयानं वयस्कर तरी ते चाळीस वर्षांचे होते. सुशीला मावशी साधी आणि सरळ होती. सरळ भांग पाडायची. डोक्यावर नेहमी पदर असायचा. इतर बायांसारखी डोक्याला आकडे पाडत नव्हती ती. लक्ष्मीसारखी सुशीला मावशी दिसत होती. आई आणि सुशीला मावशी इतर बायांपेक्षा वेगळ्या दिसायच्या. त्यांचं बोलणं देखील ब्राह्मणांसारखं शालीन वाटायचं. सोपानराव गोळेगावकर यांचे कधीच दुसऱ्या बाईशी लैंगिक संबंध नव्हते. त्यांची लग्नाची बायको दुसरं लग्न करा म्हणून सोपानरावांना खूप आग्रह करायची, कारण मूल नसल्यामुळं वंश बुडेल याची त्यांच्या बायकोला काळजी वाटायची.
पण चाळीस वर्षांचे झाले तरी त्यांनी दुसरं लग्न केलं नव्हतं. सुशीला मावशीला बघितल्यापासून मात्र त्यांचं मन बदललं. त्यांनी त्यांच्या बायकोला पण सुशीला मावशी दाखवली. जीजीला सोपानराव खूप आग्रह करीत असत की सुशीलाला माझ्याकडे ठेवा, माझ्याकडे ठेवा, माझ्या बायकोसारखं तिला सांभाळीन, तुम्ही जे मागाल ते मी देतो. पण जीजी म्हणत असे, आत्ताच पोरीचं काय वय आहे, तिनं आत्ताच नाचायला सुरुवात केली आहे, मी तिचा नाच बंद करू शकत नाही, कारण सुशीलाच्या बापानं बजावून सांगितलंय साहेब. सोपानराव जीजीला आणि सुशीलाच्या बापाला विनंती करून करून थकले, पण ते सुशीला मावशीचा नाच बंद करण्यास तयार झाले नाहीत. शेवटी सोपानरावच म्हणाले, ठीक आहे, सुशीलाला नाचू द्या, पण ती माझी राहील, तुम्हाला लागल तेवढं मी पुरवत जाईन. सोपानराव यांनी सुशीला मावशीचा चिरा उतरला. तबला पेटी घेऊन तिला स्वतंत्र पार्टी काढून दिली. आईच्या नावानं पार्टीचं लायसन्स काढून दिलं. सुशीला मावशी फक्त नाचण्याच्या वेळी थिएटरला येत असे आणि नंतर सोपानरावांच्या घरी राहत असे. सोपानरावांची बायकोच काय, त्यांचे नातेवाईक देखील सुशीला मावशीवर प्रेम करीत. सुशीला मावशी त्यांच्या घरची राणी झाली होती. सुशीला मावशीला सोपानरावापासून मुलगी झाली. सोपानरावाच्या बायकोला, त्यांच्या सर्व नातेवाईकांना खूप आनंद झाला. त्या मुलीचं नाव त्यांनी जया ठेवलं. मोठ्या आनंदानं बारसं साजरं केलं. सगळ्या गावाला जेवण दिलं गेलं. सोपानराव आनंदानं सुखावून गेले. त्यांचा आनंद गगनात देखील मावत नव्हता. सुशीला मावशी नाचत असून देखील सोपानराव सुशीला मावशीला लग्नाची बायको समजत. सुशीला मावशीला काहीच कमी पडू देत नव्हते ते. सोपानराव आईची खूप इज्जत करीत असत. आईला ते बहीण मानत. सुशीला मावशीच्या पाठचा पोपट म्हणजे माझा मामा, याचं लग्न जमलं. लग्नासाठी कोंडिबा आजोबानं सोपानरावांकडे पैशाची मागणी केली. सोपानराव म्हणाले, सात आठ महिने थांबा, भुईमुगाच्या शेंगा झाल्या की पैसे देतो, पुढच्या उन्हाळ्यात लग्न करू. पण कोंडीबा आजोबा ऐकण्यास तयार नव्हता. त्यानं आपला मुलगा पोपटचं लग्न एका महिन्यातच करायचं ठरवलं होतं. एक महिन्यात लग्न केलं नसतं तर कोंडीबा आजोबाची आणि पोपट मामाची चार माणसात इज्जत गेली असती. पण त्याला काय माहीत की इज्जत काय असते. त्याला फक्त पैसा कशाला म्हणतात आणि तो कशा प्रकारे कमवावा एवढंच माहीत होतं. शेवटी कोंडीबा आजोबांनी जीजीला सांगितलं की सेलूहून पार्टी दुसरीकडे घेऊन जा आणि सुशीलाला सोपानरावांच्या घरी जाऊ देऊ नका.
खडून काळ्या फळ्यावर लिहिलेलं जसं सहज पुसता येतं तसं फक्त पैशासाठी सोपानरावांचं स्वप्न तोडून टाकलं गेलं होतं. कोंडीबा आजोबाला फक्त पैसा पाहिजे होता. सोपानराव खूप रडले. माझ्या मुलीला तरी मला देऊन टाका, तो माझा वंश आहे, असं सोपानराव म्हणत होते. सुशीला मावशीला काहीच कळत नसे. बाप जसं म्हणेल तसं वागायचं एवढंच तिला माहीत होतं. सेलूहून पार्टी परळीला आली. पोपट मामाचं लग्न एका महिन्यात करायचं होतं, ते जमलं नाही. लग्न सहा महिन्यांकरता लांबवलं. शालन मावशीची नणंद कस्तूर हिच्याशी पोपट मामाचं जमलं होतं. पार्टी परळीला आली. पार्टीत शोभा मावशी, सुमिता मावशी आणि दुसऱ्या दोन डोंबाऱ्याच्या नाचणारी बाया होत्या. शोभा मावशी आणि सुमिता मावशी ह्या कोल्हाट्याच्या निर्ल्याच्याच होत्या. भावकीच लागत होती. शोभा मावशी दिसायला सुंदर होती, पण तिला कोणी जास्त विचारित नव्हतं. पैसे पण मिळत नसायचे. पार्टीचं नाव होतं शांता सुशीला. मोठमोठाले श्रीमंत आणि चांगले लोक पार्टी बघायला येऊ लागले. स्वतंत्र पार्टी असल्यामुळं आई पार्टीची मालकीण होती. तिच्या आवाजात अजून सुधारणा झाली. आई आणि सुशीला मावशी यांचा चांगलाच जम बसला होता. आई गाण्यात पटाईत होती आणि सुशीला मावशी नाचण्यात. दोघींची जोडी जमली होती. आईचं आता गाण्यामध्ये मन रमलं होतं. गाण्यात अजून चांगली सुधारणा करावी असा विचार ती करू लागली. परळीच्या गणगवळण थिएटरला अजून तीन पार्ट्या होत्या. हौसाबाई म्हणून एक पार्टी होती. शांता सुशीलाची पार्टी आल्यापासून सर्व पार्ट्या थंड झाल्या होत्या. पार्ट्या पार्ट्यामध्ये शर्यत चालायची की बघू कोणाच्या पार्टीवेळी जास्त प्रेक्षक येतात. आईनं गाणं सुरू केल्याबरोबर लोकांच्या अंगावर काटे उभे राहत असत. सांगली, कोल्हापूर, लातूर या गावावरून मोठमोठे श्रीमंत गाण्याचे शौकीन शांता सुशीलाची पार्टी कोठे आहे विचारित येऊ लागले. आई गाणं म्हणू लागली की गाणं तोडण्याची शर्यत चालू व्हायची. गाणं तोडणं म्हणजे तेच गाणं परत गाण्यास सांगणं. मी आता चार वर्षांचा झालो होतो. मला सर्व समजत होतं. पार्टी चालू झाली की मी समोरच्या खुर्चीवर जाऊन बसत असे. कोण कसं नाचते ते मी बघायचो आणि पार्टी संपली की कोण कशी नाचती ते नाचून दाखवायचो. थिएटर गच्च भरलं होतं. आई दम मारो दम मिट जाए गम असं गाणं गात होती. एका बग्यानं दहा रुपये देऊन तेच गाणं परत गाण्यास सांगितलं. स्पेशल कॅबिन म्हणून थिएटरच्या बाजूला असतं, त्यांचं तिकीट महाग असतं. कॅबिनमध्ये एका इन्स्पेक्टरनं देखील ते गाणं मोडलं.
पहिल्या वेळेस ज्या बघ्यानं गाणं मोडलं होतं त्या बघ्यानं तीस रुपये देऊन गाणं मोडलं. दोघांमध्ये गाणं मोडण्याची शर्यतच सुरू झाली. तीस ते चाळीस वेळेला गाणं मोडलं गेलं. दोघंही दारूच्या नशेत आणि पैशाच्या मस्तीमध्ये धुंद झालेले. आईचा मधुर आवाज पूर्ण थिएटरमध्ये घुमत होता. बाकीच्या सर्व पार्टीच्या बाया थिएटरमध्ये येऊन आईचं गाणं ऐकत होत्या. दहा पैसे रुपयाच्या नाण्यांचा थिएटरवर वर्षाव होत होता. सगळ्या बाया हक्का बक्का होऊन बघत होत्या. आईला एवढं पैसे मिळतात म्हणून मी हरकायचो. दुसऱ्या नाचणारीला पैसे मिळू लागले की मला राग येई. वाटायचं माझ्याच आईला लोकांनी पैसे द्यावेत. माझ्या बाजूला बसणाऱ्या नाचणाऱ्या बाया म्हणत होत्या, नेरल्याची पार्टी कोणाला ऐकत नाही, सगळी गिरायकं तिकडेच जातात. या पोराची आय लय चांगलं गाणं म्हणतीया, बघ ना ग किती पैशाची धार लागली या. थिएटरमध्ये टाळ्यांचा आवाज घुमतोय. मला खूप चांगलं वाटायचं. आई तेच ते गाणं म्हणून थकली होती. मग कसं तरी म्हणू लागली. तो इन्स्पेक्टर नशेत आईला म्हणाला, तुझ्या आईची पुच्ची, पैसे लय झालं का, गाणं चांगलं म्हण की. आईनं पेटी मास्तरची चप्पल घेतली आणि तशीच भिरकावून मारली. म्हणाली, तुझ्या मायला पुच्ची नाही काय, विना पुच्चीतूनच आलास काय र? आई खूप चिडली होती. ती आता धीट झाली होती. रोज रोज ह्या गोष्टीचा तिला वीट आला होता. जीजी मी घाबरलो. दीपक दोन वर्षांचा होता. जीजीनं माझ्याजवळ दीपकला ठेवला आणि थिएटर मालकाला बोलवून आणलं तिनं. थिएटर मालकाच्या मालकाने मग त्या इन्स्पेक्टरला खूप मारलं आणि मग आईची माफी मागायला सांगितली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.